<laughs> मुंबईला राहणारे साडू बंधू सुराची जोमतड मुंबई येथील उद्योजक तसेच त्यांच्या धमपत्नी या मुंबई येथे सिव्हिल मध्ये सर्वांची सेवा करताना स्टाफ नर्स आहेत आणि खूप सुंदर असं कार्य करतात त्याबद्दल आम्ही सर्वांनी त्यांचा आज पंधरावा लग्न वाढदिवस हो। चौदा वर्ष त्यांच्या लग्न वाढदिवसाला झालेल्या आहेत पंधरावा वाढदिवस हो आम्ही सर्व साऊ मिळून साजरा करत आहोत आणि माझी विनंती आहे की नवरीचं आगमन झालं होतं परंतु नवरी परत आतमध्ये गेलेली आहे आणि त्यांनी लवकरात लवकर सभा मिळत यावे कारण पाऊस येत आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावे आणि वेळ सुद्धा झालेली आहे आणि ज्या करवल्या आहेत नवरीपेक्षा जास्त जास्त करवल्या ह्या मेकअप करीत करवल्या मेकअप करत आहेत त्यांना अशी विनंती आहे करवल्या करवल्या क्षमासावी करवल्याना विनंती आहे नवरीचा मेकअप झाला असेल तुम्ही बिना मेकअप चा तरी चालेल काही हरकत नाही चला परत एकदा नवरी आली इकडे परत एकदा नवरी आणि नवरद्याचं आगमन झालेलं आहे सर्वांनी त्याला अतिशय सुंदर आणि चौदा वर्षांचा लग्न प्रवास झालेला आहे आमचे साठबंधू सुरज राव आणि त्याच्या पत्नी प्रतिभा ताई यांनी अतिशय सुंदर असं एकमेकांसोबत एकमेकांसोबत अतिशय सुंदर अशी चौदा वर्ष काढलेले आहेत आणि ते पंधरा वर्षामध्ये त्यांचं पदार्पण झालेलं आहे त्यामुळे आम्ही सर्व त्यांचा हा हा लग्नाचा वाढदिवस साजरा करत आहोत त्याबद्दल फक्त एका सेकंदासाठी किंवा पाच सेकंदासाठी आम्ही या दोघांना विचारणार आहोत की आपल्याला चौदा वर्ष झालेली आहे आणि आपला अनुभव काय आहे लग्नाचा हे आम्हाला जाणून घेण्याची सर्वांना उत्सुकता आहे त्यामुळे समर्थ राजे त्यांचा मुलगा आहे त्याला विनंती आहे त्याने कॅमेरा घेतलेला आहे तू समोर यावे आणि आपण त्यांना विचारू आपण वर आहात तर चौदा वर्ष झाल्यानंतर पंधरा वर्षामध्ये आपल्याला या लग्नाबद्दल काय वाटतं दोन शब्द आपण बोलावे माझी धम्मपत्नी या दोघांनाही कुमसुम तिलक लावत आहे धन्यवाद ताई आपले फार त्या बो, त्या त्या फार बोधाचार्य आमच्या ताई आहेत मला जे शब्द सुचत नाहीत आमच्या ताई मला सांगत असतात त्यामुळे त्यामुळे त्यांचे फार फार आभार चला तिलक झालेले आहे आणि माझ्या दमोपतींना विनंती आहे की दोन मिनिट आपण कॅमेऱ्याकडे बघावे दमोपत्नी इकडे बघावे धन्यवाद चला तर माझा प्रश्न आहे वराला माझा प्रश्न आहे एक मिनिट हेच छाकू न एकच मिनिट एका मिनिटात झालं चला दोन शब्द घ्या माझा असा प्रश्न आहे <laughs> माझा प्रश्न आहे की या चौदा वर्षाचा प्रवास आहे आपण जो एकमेकांसोबत आहात तर आपल्याला आपलं म्हणणं काय आहे नेमकं आपण मांडाव <laughs> एका मिनिटामध्ये फोटो घ्या घ्या फोटो घ्या नंतर नंतर छान धन्यवाद लवकर आपल्याला सोळा सोरा साता दोन मिनिटं झाला इकडं इकडे घ्या असे सर्वांच घ्या ना सर्वांना घ्या बालकांना घ्या मिनिटांसाठी आपण आमचे मोठे साडू राहिले इकडे राहिले दोन साडू आमचे आमची माय सुद्धा राहिलेली आहे इकडे होते अस एक मिनिट फक्त त्यांचा मनोग व्यक्त द्या चला काय वाजवा आमचे थोरले बंधू रविभाऊ यांनी एक नियोजन लावलं म्हणजे सर्वजण आपण या ठिकाणी एक निमित्त आज काही लग्नाचा वाढदिवस करण्याची एवढी काही म्हणजे इच्छा बी नव्हती आणि नाही बी पण रविभाऊने म्हणजे असं वेळेस आज एक दिवस टाकू सर्वजण म्हणून वाढदिवस त्या निमित्ताने या ठिकाणी भेटू त्यानंतर आमचे थोरले बंधू या ग्रुपचे अध्यक्ष या ग्रुपचे अध्यक्ष आणि थोरले बंधू दमानंद भाऊ यांनी सांगितलं होकार दिला अनिल राहुल सगळे जण आले आज चौदा वर्ष झाले माझ्या लग्नाला चौदा वर्षाचा माझा एक चौदा मी गेले मोठ दिसत

म्हणजे शब्दाच्या जाता वर्ष म्हणजे कुठल्या गोष्टीचा म्हणजे विरोध न करता मला माझ्या सोबत राहिले आणि पहिल्यांदा माझ्या गाव तेरा म्हणजे एकोणतीस मे ला सत्तावीस मे ला आली होती गिरवलीला अठ्ठावीस मे ला मग तिने माझ्या हातावर मेदी काढली होती तिच्या अंतर मध्ये कळली सगळ्यांचे या ठिकाणी आले आजबद्दल सगळ्यांच खूप खूप धन्यवाद आभारी आहे तुम्ही सर्वांनी एक रूप दिला हा कार्यक्रम आयोजित केला आणि खरं सगळेजण एकत्र आले त्याबद्दल सर्वांचं मनापासून आप खूप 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 धन्यवाद व्यक्त करतो धन्यवाद सूरज भाऊ आपण आपलं मनोरंजन व्यक्त केलं यानंतर या कार्यक्रमाच्या नवरी म्हणजे आमचे सूरज भाऊ यांच्या गणपती आज चौदा वर्षानंतर हा जो चौदा वर्षाचा त्यांचा प्रवास कसा आहे त्याबद्दल त्यांनी दोन शब्द व्यक्त करावेत ही आमची विनंती जे काही आहे

अ्फिनल प्धिन्esting जोर झाल करक तैक्षे लाप पन�तिक घर जो, घर्भर मेम कोरेशिय हौटवने से झाल Hayır कोरेशिय कोरेशिय हो o जो आत उन्गर सुर्डल आ, मृघसि翌 सौज κα्णश कर मden ब ऊतिक घर र।

वो है दुल्हन दिला जवा रे सा सा नि सा सा रे सा सा गा सा सा रे सा मा मा गा गा रे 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 मा मा गा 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 रे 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 सा फूलों में खुशबू है इस दिल में एक तू है जन्मों के साथ ही हम साथ साथ हैं जनम की साथी हम साथ साथी नैनों में जोती है सी में मी है जन्म के साथी हम साथ साथी जन्म के साथी साक्ष सा खुशी का खुमार क्या कहना सर्वजण उपस्थित झाला झाला आणि फोटो सेशन केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार आणि असेच एकजूट राहा एकत्र राहा हीच माझी बुद्धचरणी प्रार्थना आहे त्यामुळे आपण सर्व आल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद